बैठक नव्हती आमची काल मान्य सीएम साहेबांची भेट घोषत केली होती आणि म्हणून आम्ही सहज भेटायसाठी आलो आणि साहेब आता दिल्लीला जाणार आहे दुपारनंतर साहेबांची चर्चा केली त्याच्यापेक्षा वेगळं काय नाही बैठक वगैरे असं काही नव्हतं चर्चा झाली नाही नाही आम्ही तो विषय हे बघा शिवसेना हा पक्ष शिस्त पक्ष आहे वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी साहेबांनी आम्हाला फक्त आदर्श पावलेली आहे आणि आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सगळे अधिकार हे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेबांनी दिले आहेत त्यामुळे ते निर्णय घेतील आणि काल पक्षाची भूमिका महायुतीतले एक मुख्य घटक पक्ष म्हणून शिवसेनेची भूमिका माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली आहे जी साहेबांनी आमची सगळ्या आमदारांची काही आता हे कसं आहे समाजामधनं आता मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांचे मराठा समाजाचे विशेषतः प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न मागच्या दोन अडीच वर्षामध्ये या ठिकाणी आपण सोडवले खूप सवलती दिल्या मराठा समाजाला दिल्या सकल मातन समाजाला दिल्या ओबीसी समाजाला दिल्या साहेबांनी कुठलाही घटक मान्य साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकिर्दीमध्ये वंचित राहू दिला नाही ठेवला नाही सरळ हातानं सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी दिलं त्यामुळे प्रत्येक प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे त्याप्रमाणे जर अशी असेल तर की लोकांना लोकांसाठी ज्या नेत्यानं आहे अनेक पोर्श न झालेले प्रश्न सोडवले त्यामुळे ती आपलेपणाची भावना शिवसेना पंतप्रधानांनी निर्णय सोडलेला काल माननीय साहेबांनी जी भूमिका स्पष्ट केली पत्रकार परिषद येऊन याच निवासस्थानामधलं ती पक्षाची भूमिका आहे महानगरपालिका निवडणुका महानगरपालिका निवडणुका त्या येतोय शिंदे शिंदेसाहेबांचा चेहरा किती महत्वाचा ठरतो आणि ही देखील चर्चा याला विनं मी सांगितलं ना आपल्याला की या संदर्भामध्ये सर्व अधिकार हे शिंदे शिंदेसाहेबांना आहेत पक्षाचे आमच्या आमच्या पक्षाचे त्यामुळं शिवसेनेमध्ये काय निर्णय घ्यायचे कशा पद्धतीनं पुढची वाटचाल करायची आणि कशा पद्धतीनं संघटना पक्ष अधिक मजबूत करायचा या बाबतीत माननीय शिंदेसाहेब जे धोरण ठरवतील शिंदेसाहेब ज्याप्रमाणे पुढची कार्यवाही करायला आम्हाला सगळ्यांना सांगतील त्याप्रमाणे पक्ष अधिक मजबूत करायचं काम मान्य शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली केवळ मुंबईतच नाही महाराष्ट्रामध्ये आम्ही